नमस्कार मित्रांनो, Digital Abhyas या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी उमेश राठोड आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण testmoz डॉट कॉमच्या माध्यमातून ऑनलाईन चाचणी कशाप्रकारे तयार करायची आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. यामध्ये प्रश्न तयार करणे, सेटिंग कशी कराय कशी करायची, लिंक कशी शेअर करायची, निकाल कसा पाहायचा ही संपूर्ण माहिती आपण या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहते. चला तर मग testmoz डॉट कॉमच्या माध्यमातून ऑनलाईन चाचणी कशा प्रकारे तयार करायची आहे हे आपण या ठिकाणी लाईव्ह पाहणार आहोत. मी तुम्हाला चाचणी तयार करून दाखवणार आहे, सेटिंग कशा करायच्या आहेत हे सुद्धा दाखवणार आहे आणि आपण चाचणीसुद्धा या ठिकाणी सोडवून घेणार आहोत आणि त्यांचा निकालसुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. यासाठी आपल्या मोबाईल किंवा लॅपटॉपमधील गुगल क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर सर्च बारमध्ये आपल्याला टाईप करायचं आहे testmoz. Testmoz टाईप केल्यानंतर सुरुवातीलाच आपल्याला testmoz डॉट कॉम ही वेबसाईट दिसेल, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी बिल्ड अ टेस्ट हे ऑप्शन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला चाचणीचे नाव सिलेक्ट करायचं आहे. आपण कोणत्या विषयावर चाचणी घेणार आहोत तो विषय या ठिकाणी टाकायचा आहे. आता या ठिकाणी आपण सामान्य ज्ञान चाचणी घेणार आहोत, म्हणून या ठिकाणी सामान्य ज्ञान चाचणी हे नाव टाकलेलं आहे आणि खाली आपल्याला पासवर्ड टाकायचा आहे आणि पुन्हा रिटाईप पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड आपल्याला लक्षात राहील असा पासवर्ड या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे आणि क्रिएट टेस्ट यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी डाव्या बाजूला डॅशबोर्ड, सेटिंग, क्वेश्चन, पब्लिश आणि रिझल्ट हे ऑप्शन दिसत आहे. यापैकी सुरुवातीला आपण क्वेश्चन यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. सुरुवातीला आपण प्रश्न टाईप करून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपल्याला आपण सामान्य ज्ञानावर आधारित प्रश्न तयार करत असल्यामुळे मल्टिपल चॉईस हे ऑप्शन आपल्याला सिलेक्ट करायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला प्रश्न टाईप करून घ्यायचा आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहे आणि शेवटी प्रश्नचिन्ह. या ठिकाणी आपण प्रश्न टाईप केलेला आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत. आता या ठिकाणी आपल्याला चार ऑप्शन टाईप करायचे आहेत. एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे. अशा प्रकारे आपण या ठिकाणी एक प्रश्न तयार केलेला आहे आणि त्याचे चार ऑप्शन तयार केलेले आहेत. या ठिकाणी आपण या प्रश्नाचे जे उत्तर बरोबर आहे त्यावर आपल्याला टिक करायचं आहे. आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत तर देवेंद्र फडणवीस, यावर आपण टिक केलेलं आहे. आता या ठिकाणी मी तुम्हाला एकच प्रश्न या ठिकाणी तयार करून दाखवणार आहे, कारण प्रश्न तयार करण्यासाठी आपल्याला खूप वेळ लागणार आहे, त्यामुळे व्हिडिओ खूप मोठा होईल. यासाठी आम्ही एक या ठिकाणी एक प्रश्न तयार केलेला आहे. याच प्रश्नाचे मी या ठिकाणी कॉपी करून घेणार आहे. या ठिकाणी प्लस हे I icon दिसत आहे, यावर आपण क्लिक केले क्लिक करणार आहोत आणि दुसरा प्रश्न या ठिकाणी तयार झालेला आहे. आपण याच प्रश्नाची आपण कॉपी करून घेणार आहोत, डुप्लिकेट तयार करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण आपल्याला जेवढे प्रश्न चाचणीमध्ये द्यायचे असतील तेवढे या ठिकाणी आपण कॉपी करून घ्यायचे आहेत. आता या ठिकाणी आपण दहा प्रश्न या ठिकाणी ठेवणार आहोत. आता यामध्ये या प्रश्नाला आपण एडिट करायचा आहे, प्रश्न बदलून घ्यायचे आहेत आणि ऑप्शनसुद्धा या ठिकाणी बदलून घ्यायचे आहेत. आपण या ठिकाणी सर्व या ठिकाणी चेंज करणार आहोत. आता या ठिकाणी आपल्या प्रश्नाला जर आपल्याला बोल्ड करायचं असेल, डार्क करायचं असेल ते सुद्धा या ठिकाणी आपण करू शकतो. आणि या प्रश्नावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी कलरसुद्धा या ठिकाणी आपण देऊ शकतो.
यासाठी आपल्याला प्रश्नावर क्लिक करायचं आहे आणि कलर चेंज करून घ्यायचा आहे. प्रश्नावर क्लिक करायचं आहे. वेगवेगळे रंग आपण प्र-, प्रत्येक प्रश्नाला या ठिकाणी वेगवेगळा रंग या ठिकाणी देऊ शकतो. अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या प्रश्नाला रंगसुद्धा या ठिकाणी आपण देऊ शकतो. त्यामुळे आपले टेस्ट हे आकर्षक या ठिकाणी तयार होणार आहे. आता या ठिकाणी आपण सर्व प्रश्न या ठिकाणी आपण तयार केलेले आहेत आणि उत्तराला सुद्धा आपण या ठिकाणी टिक केलेले आहे. पुन्हा एकदा आपण चेक करून घ्यायचं आहे. काही चेंज करायचे असेल तर ते आपण या ठिकाणी करायचे आहे. आणि सर्व चाचणी तयार झाल्यानंतर खाली सेव्ह हे ऑप्शन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे क्लिक करायचं आहे. यानंतर आपल्याला जायचं आहे सेटिंगमध्ये. आता या ठिकाणी सुरुवातीला आपण चाचणीचं नाव, टेस्टचं नाव दिलेलं आहे सामान्य ज्ञान चाचणी. आता खाली आपल्याला काही सूचना द्यायच्या असतील तर ते या ठिकाणी टाईप करायचे आहे. चाचणीमध्ये एकूण दहा प्रश्न आहे. आपण चाचणीमध्ये दहा प्रश्न आहे. सर्व प्रश्न सोडविणे आवश्यक आहे. अशा काहीतरी आपल्या जे चाचणीचे नियम असतील, अटी असतील ते या ठिकाणी टाकायचे आहेत. सर्व चाचणीच्या अटी व नियम या ठिकाणी टाकायचे आहेत आणि यालासुद्धा आपण या ठिकाणी क्लिक करून त्याचा रंग गिंग कलर वगैरे चेंज करू शकतो अशा प्रकारे. आता या ठिकाणी आपल्याला पेज सिलेक्ट करायचा आहे. पेज आपल्याला कोणत्या कलरमध्ये आणि कशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला एक पेज सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी क्वेश्चन सेटिंगमध्ये आपल्याला जर show all the test question on one page, एकाच प्रश्नावर एकाच पेजवर जर दहा प्रश्न जर आपल्याला दाखवायचे असतील तर यावर क्लिक करायचं आहे. आणि जर आपल्याला एका पेजवर एकच प्रश्न दाखवायचा असेल तर खाली आपल्याला show one item per page, म्हणजे एका प्रश्न एका पेजवर एकच प्रश्न जर आपल्याला दाखवायचा असेल तर यावर आपल्याला टिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला काहीही करायची गरज नाही. या ठिकाणी एक do not show anything यावर आपल्याला टिक कर टिक करायचं आहे. म्हणजे हे या ठिकाणी आपण एक प्रश्न झाल्याबरोबर त्यांना उत्तर दाखवणार नाही, त्यामुळे यावर काही टिक करायचे नाही. खाली आपल्याला यायचं आहे अदर सेटिंगमध्ये या ठिकाणी एक नंबरवर randomize the order of the question during the test, आपल्याला प्रत्येक विद्यार्थ्या विद्यार्थ्याला प्रश्नाचा क्रम या ठिकाणी चेंज करून द्यायचा आहे, म्हणजे प्रश्न आपल्याला रँडमाइज करून घ्यायचे आहेत, म्हणून यावर आपल्याला टिक करायचं आहे. बाकी खाली यायचं आहे. आता या ठिकाणी चाचणी सोडवल्यानंतर, चाचणी विद्यार्थ्यांनी सबमिट केल्यानंतर त्याला जर काही मेसेज द्यायचा असेल तर तो या ठिकाणी आपण टाईप करायचा आहे. टेस्ट is submitted, म्हणजे तुम्ही सोडवलेली चाचणी सबमिट झाली आहे हे विद्यार्थ्याला या ठिकाणी समजेल. आता या ठिकाणी विद्यार्थ्याला जर पास किंवा फेल असं दाखवायचं असेल तर या ठिकाणी आपण टिक करायचं आहे आणि आपल्याला पासिंग स्कोर या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. आपण चाळीस टक्के मार्क घेणारे विद्यार्थी पास हे या ठिकाणी आपण दाखवणार आहोत. आता या ठिकाणी पास झालेल्या विद्यार्थ्यांना त्यांना चाळीस टक्केच्या वर मार्क पडलेले आहेत, त्यांना काही सूचना द्यायच्या असतील किंवा त्यांना काही शुभेच्छा द्यायच्या असतील तर ते या ठिकाणी आपण लिहू शकतो. आणि फेल झालेल्या विद्यार्थ्यांना जर आपण काही सूचना द्यायच्या असतील तर ते या ठिकाणी आपण लिहू शकतो. या ठिकाणी आपण ज्या काही सूचना तुम्हाला लिहायच्या असतील ती या ठिकाणी तुम्ही लिहायच्या आहेत. आता या ठिकाणी चाचणी सबमिट झाल्यानंतर विद्यार्थ्यांना जर आपल्याला स्कोअर दाखवायचा असेल तर आपण यावर टिक करायचं आहे, कारण आपण विद्यार्थ्यांना स्कोअर दाखवणार आहोत म्हणून या ठिकाणी आपण टिक केलेलं आहे. आता खाली आपल्याला जर विद्यार्थ्यांना करेक्ट आणि इनकरेक्ट म्हणजे प्रश्न चुकीचा कोणता आहे आणि बरोबर कोणता आहे हे जर दाखवायचं असेल ते यावर सुद्धा आपल्याला टिक करायचं आहे. म्हणजे विद्यार्थ्याला चाचणी सोडवल्यानंतर कोणत्या प्रश्नाचे कोणते उत्तर आहे हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला कळेल. त्यानंतर डिस्प्ले the correct answer आणि विद्यार्थ्याला बरोबर उत्तर कोणतं आहे हे सुद्धा दाखवण्यासाठी यावर आपल्याला टिक करायचं आहे. आणि या ठिकाणी स्कोर आणि करेक्ट इनकरेक्ट आणि डिस्प्ले करेक्ट आन्सर यावर आपल्याला टिक करायचं आहे. खाली आपल्याला ॲक्सेस कंट्रोलमध्ये ही चाचणी आपण ॲनिवन कोणीही सोडू शकणार आहात यावरच आपल्याला टिक करायचं आहे. तिकडे उजव्या बाजू उजव्या बाजूला आपल्याला चाचणीला काही वेळ ठरवून द्यायचा असेल तर या ठिकाणी आपण तीस मिनिट साठ मिनिट हे सुद्धा या ठिकाणी टाकू शकतो. सध्या आपण अनलिमिटेड वेळ या ठिकाणी ठेवणार आहोत. खाली आपल्याला एका मो मोबाईलवरून जर एकच विद्यार्थी जर चाचणी सोडवायला द्यायचं असेल तर या ठिकाणी आपण खालील खालच्या बॉक्समध्ये टिक करायचं आहे आणि या ठिकाणी एक वन टाईम हे सिलेक्ट करायचं आहे. म्हणजे एक विद्यार्थी वन टाईम या ठिकाणी टेस्ट देणार आहे. तर सर्व सेटिंग झाल्यानंतर खाली आपल्याला सेव्ह हे ऑप्शन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे सेटिंग आपली अपडेट झालेली आहे. आपण कोणताही चाचणीमध्ये बदल केला असेल तर खाली सेव्ह यावर आपल्याला क्लिक करायचं आहे, तरच आपली सेटिंग अपडेट होणार आहे. आता या ठिकाणी आपण सुरुवात प्रश्न तयार केलेले आहेत आणि सेटिंगसुद्धा या ठिकाणी केलेली आहे. आता आपल्याला करायचे आहे पब्लिश. त्यासाठी पब्लिश या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. पुन्हा या ठिकाणी खाली आपल्याला पब्लिश हे ऑप्शन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि वर आपल्याला एक लिंक तयार झालेली दिसत आहे testmoz डॉट कॉम या ठिकाणी. तर याला आपण कॉपी करायचं आहे, कॉपी लिंक ॲड्रेस, आणि आपल्या व्हॉट्सअप व्हॉट्सअपवर पेस्ट करायचे आहे. तर अशा प्रकारे ही लिंक आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर पेस्ट झालेली आहे. आता या ठिकाणी आपण चाचणी सोडून घेणार आहोत. आता कोणत्या विद्यार्थ्यांनी आपल्याला चाचणी दिली आहे ते यावर लिंकवर क्लिक करतील आणि चाचणी सोडवतील. आता या ठिकाणी आपण चाचणी सोडून घेणार आहोत. नाव लिहिलेलं आहे आणि स्टार्ट यावर क्लिक केलेलं आहे. या ठिकाणी आपण सूचना दिलेल्या होत्या. चाचणीमध्ये एकूण दहा प्रश्न आहेत, सर्व प्रश्न सोडविणे आवश्यक आहे. या ठिकाणी तुम्ही आपल्या चाचणीच्या नियम व अटी या ठिकाणी टाईप करू शकता. शेवटी कंटिन्यू करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला एका पेजवर एकच प्रश्न दिसणार आहे, कारण आपण तशी सेटिंग केलेली आहे. जर आपण एका पेजवर दहाही प्रश्न जर दाखवायचे असेल तर आपण आपल्याला या ठिकाणी दहाही प्रश्न दिसले असते. आता या ठिकाणी आपल्याला एक प्रश्न दिसलेला आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहे? आपण एका ठिकाणी एक उत्तर देणार आहोत आणि सबमिट करणार आहोत. दुसरा प्रश्न आलेला आहे. आता या ठिकाणी आपण एकच प्रश्न दिलेला आहे, त्यामुळे एकच प्रश्न येणार आहे. आपण या ठिकाणी प्रश्न एडिट करून घ्यायचा आहे. आता मी या ठिकाणी सर्व दहाही प्रश्न या ठिकाणी सोडून घेणार आहे. मी या ठिकाणी कोणतेही ऑप्शन या ठिकाणी सिलेक्ट करत आहे आपल्याला समजण्यासाठी. अशा प्रकारे आपण दहाही प्रश्न या ठिकाणी सोडवलेले आहेत. तर आपल्याला या ठिकाणी स्कोअर दिसत आहे, दहापैकी सहा प्रश्न आपल्या बरोबर आलेले आहेत. आता या ठिकाणी पहिला प्रश्न या ठिकाणी बरोबर आहे, दुसरा आपण चुकलेला आहे म्हणून या ठिकाणी इनकरेक्ट दाखवत आहे आणि खाली आपल्याला बरोबर ऑप्शनवर या ठिकाणी राईटचं चिन्ह दिसत आहे. म्हणजे या ठिकाणी करेक्टसुद्धा दाखवत आहे आणि चुकलेलं ऑप्शनसुद्धा दाखवत आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांना कोणते प्रश्न चुकलेले आहेत, कोणते बरोबर आहेत किंवा चूक का चुकलेले आहेत, त्याचबरोबर उत्तर कोणतं आहे, या सर्व गोष्टी या ठिकाणी विद्यार्थ्यांना समजणार आहेत. आता या ठिकाणी चाचणी सोडून झाल्यानंतर लॉग आउट हे ऑप्शन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे.
पुन्हा आपण या ठिकाणी आपण पहिल्या पेजवर येणार आहोत. आता या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी स्टुडंट लॉग इन आहे आणि दुसऱ्या दुसरीकडे ॲडमिनिस्ट्रेशन हे ऑप्शन दिसत आहे. यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आपले पासवर्ड या ठिकाणी टाकायचं आहे आणि लॉग इन करायचं आहे. पुन्हा आपण या ठिकाणी आपल्या डॅशबोर्डवर येणार आहोत. चाचणी तयार करताना जो पासवर्ड तयार केलेला असेल तो आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. आता या ठिकाणी आपण जर काही आणखी जर आपल्याला बदल कराय बदल करायचा असेल किंवा प्रश्नामध्ये बदल करायचा असेल, माहितीमध्ये बदल करायचा असेल, ते सुद्धा आपण या ठिकाणी कधीही केव्हाही करू शकतो. बदल करायचा आहे आणि खाली सेव्ह करायचा आहे. आता या ठिकाणी आपल्याला आपण चाचणी सोडवलेली आहे तर आपल्याला रिझल्ट पाहायचा आहे. पुन्हा रिझल्टवर क्लिक करायचं आहे तर या ठिकाणी आपल्याला दिसेल, आपल्याला रिझल्टसुद्धा या ठिकाणी दिसणार आहे. आता या ठिकाणी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी चाचणी सोडवलेली आहे त्या सर्वांची नावे या ठिकाणी आपल्याला दिसणार आहेत. आता ही माहिती आपल्याला एक्सपोर्ट करायची आहे. या ठिकाणी एक्सपोर्ट हे ऑप्शन दिसत आहे, तर या ठिकाणी एक्सपोर्ट यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपली एक्सेल शीट या ठिकाणी तयार होणार आहे. आणि या एक्सेल शीटमध्ये आपल्याला सर्व माहिती या ठिकाणी दिसणार आहे. कोणत्या प्रश्नाचे विद्यार्थ्यांनी कोणतं ऑप्शन सिलेक्ट केलेलं आहे ते सुद्धा या ठिकाणी दिसणार आहे. तर अशा प्रकारे आपण testmoz डॉट कॉमच्या माध्यमातून ऑनलाईन चाचणी तयार करू शकतो आणि विद्यार्थ्यांना ती सोडवण्यासाठी शेअर करू शकतो. आणि कोणत्या विद्यार्थ्यांनी चाचणी सोडवलेली आहे, किती मार्क पडलेले आहे हे सुद्धा या ठिकाणी आपण पाहू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.